मराठीतील सर्वोत्तम भावनिक कथा. हे वाचल्यानंतर तुम्हाला प्रेरणा मिळेल, तसेच तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. जर तुमच्या डोळ्यात अश्रू नाही आले तर मला सांगा. फक्त एकच अट आहे की तुम्ही ही कथा थोडी काळजीपूर्वक ऐका आणि मी काय म्हणतोय ते तुमच्या मनात त्याची कल्पना करा. मराठीतील भावनिक कथा. ही एका माणसाची कहाणी आहे ज्याने आपल्या कुटुंबाच्या पालनपोषणासाठी दिवसरात्र कष्ट केले. आपल्या कुटुंबातील सदस्यांना पोटभर जेवू घालण्यासाठी, जे प्रत्येक माणूस आपल्या कर्तव्याप्रमाणे करतोच. पण त्याचा मुलगा मात्र खूप आळशी होता. तो दिवसभर फक्त मजामस्ती करायचा आणि त्याच्या वडिलांनी कष्टाने कमावलेल्या पैशांवर खर्च करत राहायचा. यामुळे तो माणूस या गोष्टीबद्दल खूप चिंतेत राहू लागला. पण जेव्हा त्याला वाटू लागले की आता पाणी डोक्यावरून जाऊ लागले आहे, तेव्हा त्याने आपल्या मुलाला बोलावले आणि गंभीर आवाजात म्हणाला, आता तुला काम करावेच लागेल. तू काहीही कर, पण जर संध्याकाळपर्यंत पैसे कमावले नाहीस तर तुला घरात प्रवेश दिला जाणार नाही. आता तो मुलगा आळशी झाला होता. तो त्याच्या आईकडे गेला आणि तिला सर्व काही सांगू लागला. म्हणून त्याच्या आईने त्याला स्वतःच्या खिशातून काही पैसे दिले आणि ती म्हणू लागली, तू संध्याकाळी तुझ्या वडिलांना सांग की हे माझे कष्टाचे पैसे आहेत. संध्याकाळी तो माणूस घरी आला तेव्हा मग त्याच्या मुलाने त्याला त्याच्याकडे असलेले सर्व पैसे दिले. त्या माणसाला सगळं माहीत होतं. मग तो त्याच्या मुलाला काय म्हणाला? तो म्हणाला की तू हे पैसे विहिरीत टाकून परत ये. त्याच्या मुलाने एकही प्रश्न विचारला नाही आणि त्याने सरळ जाऊन ते पैसे विहिरीत फेकून दिले. दुसऱ्या दिवशी त्या माणसाने आपल्या बायकोला तिच्या माहेरी पाठवलं आणि आपल्या मुलाला सांगितलं, बाळा, तुला आज आणखी जास्त पैसे कमवावे लागतील आणि ते घरी आणावे लागतील. आता तो मुलगा थेट आपल्या बहिणीकडे गेला आणि तिला सगळं सांगू लागला. म्हणून त्याच्या बहिणीनेही त्याच्या हातात काही पैसे ठेवले आणि म्हणाली, संध्याकाळी बाबा घरी आल्यावर त्यांना हे पैसे दे आणि त्यांना सांग की हे माझ्या कष्टाने कमावलेले पैसे आहे. संध्याकाळी जेव्हा त्याचे वडील घरी आले तेव्हा त्याच्या मुलाने पुन्हा त्याच्याकडे असलेले सर्व पैसे त्याच्या वडिलाच्या हातात दिले आणि म्हणाला, बाबा, हे घ्या, मी हे कमावले.
तो माणूस पुन्हा तेच म्हणाला, जा आणि हे पैसे विहिरीत टाकून ये. आणि यावेळीही त्याच्या मुलाने एकही प्रश्न विचारला नाही. तो सरळ गेला आणि ते पैसे विहिरीत टाकून आला. दुसऱ्या दिवशी त्या माणसाने आपल्या मुलीला तिच्या नातेवाईकांकडे पाठवलं आणि पुन्हा तो आपल्या मुलाला म्हणाला, बाळा, आज तुला अजून जास्त पैसे कमवावे लागतील. आता त्या मुलाकडे दुसरा मार्गच नव्हता. आता कोणीही त्याला पैसे देणार नव्हतं. मग त्या मुलाने ठरवलं, आता मला स्वतःच्या कष्टानेच पैसे कमवावे लागतील. त्याने दिवसभर काम शोधण्यास सुरुवात केली. खूप शोधल्यानंतर त्याला एक काम मिळालं. ट्रकमधून जड सामान उचलायचं आणि दुकानात ते व्यवस्थित ठेवायचं. दिवसभर कष्ट केल्यानंतर त्याला त्याच्या मेहनतीचे पैसे मिळाले. तो खूप आनंदी झाला आणि आनंदाने घरी गेला. पण पुन्हा त्याचे वडील त्याला म्हणाले, जा आणि हे पैसे विहिरीत टाकून ये. हे ऐकून मुलगा चिडला आणि संतापाने म्हणाला, बाबा, ही माझ्या दिवसभराच्या कष्टाची कमाई आहे. ती मी विहिरीत कशी टाकू? तो माणूस हसला आणि म्हणाला, मी तुला एक दिवसाच्या कमाईचे पैसे दिले आणि ते विहिरीत टाकण्यास सांगितलं, तेव्हा तुला काहीच वाटलं नाही. पण आज जेव्हा तू स्वतः मेहनत करून कमावलेस, तेव्हा तुला ते फेकताना वाईट वाटलं. तर विचार कर, जेव्हा तू माझ्या कष्टाचे पैसे उधळायचास, तेव्हा मला कसं वाटायचं. मित्रांनो, वडिलांपेक्षा मोठी संपत्ती या जगात दुसरी नाही. वडील हेच तुमच्या अर्थाने आधारस्तंभ असतात. ते दिवसरात्र मेहनत करतात, फक्त तुमचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी. वडील कमावतात का नाही हे महत्वाचं नाही. महत्वाचं हे आहे की वडील असणे हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे. मला तुम्हाला शेवटी एवढंच सांगायचं आहे, आयुष्यात असं काही करू नका जेणेकरून त्यांची मान तुमच्यामुळे लाजेनं झुकावी. असं काही करा की त्यांना तुमचा अभिमान वाटेल की हा माझा मुलगा मुलगी आहे. ही गोष्ट मी एका छोट्या ओळीने संपवतो. एक दिवस येईल जेव्हा तू आपल्या आयुष्यात गुंतलेला असशील आणि तुझा आधारस्तंभ म्हातारा झालेला असेल. त्या हातांना ज्यांनी तुला उचललं होतं, आज काठीचा आधार लागेल. एक दिवस येईल जेव्हा त्याचे थरथरते हात तुला बोलावतील, डोळ्यात माया आणि ओठांवर शांत प्रार्थना असेल. त्या डोळ्यांतले पाणी बघून तुला जाणवेल की आजही त्याचा एक आधार आहे, तू. त्या माणसासाठी ज्याच्यासाठी तू आज जगतोयस. तो उद्या नसेल तर तेव्हा रिकाम्या खोलीत त्याची आठवण हळूच बोलावेल, बाळा, मी फक्त तुझ्या हास्यासाठी झिजत राहिलो, म्हणून अजूनही वेळ आहे.
जोपर्यंत वडिलांची सावली तुझ्या डोक्यावर आहे, त्यांना वेळ दे, त्यांचं सुख बघ, कारण त्या सावलीतच स्वर्गाचे दार सापडेल. नमो बुद्धाय.